नमस्कार, मी आदिती, मालवणी स्वाद विथ कोकण या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण ब्ल्यू टी म्हणजेच निळा चहा, गोकर्ण चहा याबद्दल जाणून घेणार आहोत. गोकर्णाचा चहा हा गोकर्णाच्या फुलापासून बनवला जातो. या फुलांमध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात आहेत. आपल्या शरीराला खूप लाभदायक असतात. या चहाचे फायदे आणि सोबतच हा चहा कसा बनवायचा याची कृतीसुद्धा बघूया. सर्वप्रथम गोकर्ण फुलांबद्दल आपण जाणून घेऊया. गोकर्ण ही वेलवर्गीय सदाहरित अशी वनस्पती आहे. या फुलांचा आकार गायीच्या कानासारखा असतो, म्हणूनच त्याला शंखपुष्पी आणि गोकर्ण असे नाव पडले. गोकर्णाच्या फुलांचा असा गडद निळा रंग असतो. बऱ्याचदा सफेद रंगाची फुलेही आढळतात. रंग कसाही असो, गर्द हिरव्या पानात अगदी उठून दिसतात. गोकर्णाची फुले, शेंगा, सालं, मुळे या प्रत्येक भागांचा औषधामध्ये वापर केला जातो. गोकर्णाची वेल लावण्यासाठी किंवा ती वाढवण्यासाठी तुम्हाला कोणतीही विशेषतः मेहनत घ्यावी लागत नाही. गोकर्णाची गोकर्णाची शेंग सुकली की त्यातल्या बिया वाऱ्याने अलगद उडतात आणि ज्या ठिकाणी मातीत पडतात त्या ठिकाणी अगदी सहज रुजतात. गोकर्णाच्या फुलापासून बनवलेला चहा म्हणजेच ब्ल्यू टी हा जगप्रसिद्ध झालेला आहे. ज्याप्रमाणे ग्रीन टी, हर्बल टी यांचे आरोग्यास फायदे आहेत, तसेच या ब्ल्यू टीचेही आरोग्यासाठी फायदे आहेत असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. चला तर मग पाहूया आपण निळा चहा आणि त्याचे काय फायदे आहेत. या चहाचे नियमित सेवन केल्याने थकवा, मानसिक तणाव दूर होतो. सर्दी खोकला या विकारातही गुणकारी आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा चहा खूप मदत करतो. केसांच्या सर्व समस्यांमध्ये अतिशय लाभदायक आहे. मधुमेहाच्या रुग्णांसाठी हा चहा गुणकारी आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या चहामुळे रक्त साफ होते. त्वचेचे विकार, पिंपल येणे, काळे डाग पडणे, सुरकुत्या येणे कमी होते. यामुळे आपली त्वचा निरोगी राहते. यातील शरीरशुद्धी म्हणजेच बॉडी डिटॉक्स करण्याच्या गुणधर्मामुळे हा चहा वजन कमी करण्यास मदत करतो. चहामध्ये कॅन्सरच्या जीवाणू कमी करण्यास देखील ताकद आहे. थोडक्यात काय, तुम्ही कोणतेही रोग म्हणा, गोकर्णाचा चहा औषधी म्हणून वापर करा. गोकर्ण कधीच पराजित होणार नाही, म्हणजेच हरणार नाही. म्हणूनच की काय गोकर्णाला अपराजिता आहे असेही सुंदर नाव आहे.
तर हा गुणकारी चहा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी पाच ते सहा गोकर्णाची फुले घेतली. त्याला हलक्या हाताने स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता त्यात थोडंसं किसलेलं आलं, लिंबू, मध मिक्स केल्याने त्याची चव अधिक चांगली होते. चहाला तिखट चव देण्यासाठी चहा उकळताना दालचिनी, वेलची, लवंगा, तुळशीची पानं असे घालू शकता. गर्भवती महिलांनी आणि ॲलर्जी असलेल्या लोकांनी ते घेताना जरा सावधगिरी बाळगावी. एका पातेल्यात एक कप पाणी टाकून दालचिनी, वेलची, मिरी, तुळशीची पानं, फुले टाकून एक उकळी काढून घेतली. जसजशी उकळी येत होती तस तसा त्याचा रंग असा छान निळा रंग यायला सुरुवात होती. बघा, तयार झाला आपला चहा. आपल्या आवडीप्रमाणे मध किंवा गूळ सुद्धा घालू शकता. यामध्ये लिंबू नाही वापरलं तर असा निळ्या कलरचा चहा दिसतो आणि लिंबू घातल्यावर या चहा या चहाचा पर्पल रंग बनतो. तर तुम्ही सुद्धा बनवून पहा हेल्दी चहा. धन्यवाद.